नमस्कार, आपल्यासोबत आज चरणदास कांबळे उपस्थित आहेत. पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून ते निवडणूक लढवू इच्छितात. आज आपण त्यांच्या कामाविषयी आणि त्यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार.
नमस्कार.
मागील अनेक दिवसांपासून पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याची चिन्ह आणि तुमच्या बऱ्याच वेळा तुमच्या वक्तव्यातून या गोष्टी समोर आलेल्या आहेत. ही निवडणूक तुम्ही का लढवू इच्छिता?
निवडणूक लढवायची इच्छा म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून मी रस्त्यावरचा संघर्ष करतो, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करतो. पण माझ्या लक्षामध्ये अशा काही गोष्टी आल्या की ज्या ज्या लोकांना आतापर्यंत आम्ही सत्तेमध्ये बसवलं ते अनेकांच्या हातचे बावले झालेत. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जी काही आश्वासनं दिली की जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, तर या माध्यमातून निवडणुकीच्या अनुषंगाने ते जे आश्वासन दिली त्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारे ते पूर्णत्वास नेलेली नाही आणि त्यामुळे जनतेची दिशाभूल ही निवडणुकीच्या माध्यमातून होते. त्यामुळे रस्त्यावरचा कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थाने विकास होऊ शकेल आणि ती करायची माझ्यामध्ये धमक आहे, माझी इच्छा आहे आणि म्हणून ही निवडणूक लढवून या गावाचा, या मतदारसंघाचा विकास करावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी ही निवडणूक लढवतो.
ओके. रस्त्यावरचा कार्यकर्ता हा शब्द तुम्ही सातत्याने वापरत आहात. लोकांना आणि मलाही जाणून घ्यायला आवडेल की नेमकं कोणत्या कामामध्ये तुम्ही जास्त इन्व्हॉल्व झालेले होता आणि कोणकोणत्या गोष्टींसाठी तुम्ही संघर्ष केलेला आहे मागच्या कालावधीमध्ये?
आता याच्यामध्ये बघायला गेलं तर पट्टणकोडोली गावामधील जी काही 6 कोटी पेयजल योजना जी शासनाच्या माध्यमातून आली होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला होता. पण याच्यामध्ये मोठमोठ्या लोकांचा हात असल्यामुळे त्या योजनेमध्ये कुणी आवाज उठवत नव्हता, कुणाची धाडस होत नव्हती. पण ती योजना शासनाची असल्यामुळं सर्वसामान्य जनतेला त्याचा पुरेपूर वापर व्हावा यासाठी सुद्धा मी रस्त्यावरती उतरलो, त्या योजनेच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि गेल्या 6 महिन्यामध्ये ती योजना मी पूर्णत्वास करून पट्टणकोडोली गावामध्ये पेयजल योजना पूर्णत्वास आणून प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी, चांगलं शुद्ध पाणी देण्याचं काम या ठिकाणी केलं. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करत असताना रिपब्लिकन पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा ऑल इंडिया पॅन्थर सेना असेल, या विविध पक्षांच्या माध्यमातून दलित अन्याय अत्याचाराविरुद्ध ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्या त्या घटनांना भेट देऊन तिथल्या पीडितांना न्याय देण्यासाठी मी रस्त्यावरचा संघर्ष केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती केलेला आहे, SP ऑफिसवरती केलेला आहे, बऱ्याच प्रशासकीय कार्यालयांवरती मी धडक मोर्चा नेऊन त्या ठिकाणी या पीडित लोकांना न्याय देण्यासाठी काम केलं.
आम्ही असं ऐकलेलं होतं की मागच्या काही महिन्यांपूर्वी पट्टणकोडोली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करायचा होता त्याच्यासाठी पोलीस आणि स्थानिक यांच्यामध्ये बराचसा संघर्ष त्या ठिकाणी झालेला होता. तर त्यामध्ये तुमची देखील महत्वाची भूमिका होती, काय सांगाल त्याबद्दल?
100%, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जेवढी लेकरं आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं आराध्य दैवत मानतात आणि आम्ही आजही मानतोय, कालही मानत होतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहेत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जर मनामनात पेरायचे असतील तर शिवाजी महाराजांचे पुतळे हे गावागावामध्ये बसले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि त्या अनुषंगानं गावातल्या काही कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा रात्रीतून त्या पट्टणकोडोली गावामध्ये बसवला आणि त्यानंतर वातावरण तणावपूर्ण झालं होतं. पोलिसांनी भूमिका घेतली होती, इथल्या प्रांतांनी भूमिका घेतली होती की हा पुतळा हटवायचा, पण इथला जो शिवसैनिक होता तो अतिशय प्रामाणिकपणे त्या पुतळ्यासाठी झटणारा होता, तो मार खायला देखील तयार होता. त्यामुळे त्यांनी भूमिका ठेवली होती की आम्ही हा पुतळा एक इंचही हलू देणार नाही. आणि त्या संदर्भात मला बऱ्याच लोकांचे फोन आले की दादा असं असं झालेलं आहे आणि आम्ही पुतळा हलू देणार नाही आणि आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे. तर सहकार्य म्हणण्यापेक्षा शिवाजी महाराजांचे माझं आराध्य दैवत आहेत, त्यामुळे तिथं जाणं ही माझी नैतिक जबाबदारी होती. आणि म्हणून मी कुठलाही विलंब न करता त्या ठिकाणी गेलो, तिथल्या पोलीस प्रशासनाला धारेवरती धरलं, तिथल्या प्रांतांना धारेवरती धरलं आणि त्यांना त्यावेळी मी ग्वाही दिली होती की याला प्रशासकीय मान्यता असेल नसेल तो भाग वेगळा आहे, पण एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती बसली ती इथून मी हलू देणार नाही आणि त्याची विटंबना होऊ देणार नाही. तुम्हाला जी काही प्रशासकीय मान्यता लागेल ती आम्ही नंतर याची प्रोसेस पूर्ण करून रीतसर त्याची आम्ही अंमलबजावणी करू. आणि त्यानंतर मग तो संघर्ष थोडा थांबला. त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांनी फोन करून सांगितलं की पुतळा जैसे ते असू दे, त्याला पॅक करून ठेवा आणि त्यानंतर आम्ही रीतसर परवानगी घेऊन त्याचं अनावरण करू.
आता जो मतदारसंघ आहे पट्टणकोडोली मतदारसंघ, तर पट्टणकोडोली मतदारसंघाचा आढावा तुम्ही कशा पद्धतीने घेतलेला आहे? म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने जनतेकडून पाठबळ मिळेल याविषयी तुमचा काय अंदाज आहे?
नाही, मी आता पट्टणकोडोली मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर माझ्या बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या की इथं अवैध धंदे पण मोठ्या प्रमाणामध्ये चालतात, त्याला इथलं पोलीस प्रशासन पाठीशी घालते. आणि ह्या अवैध धंद्यामुळे काय व्हायलं की इथला जो तरुण वर्ग आहे तो बेरोजगारीमध्ये जाऊन व्यसनाच्या अधीन चाललाय आणि व्यसनाच्या अधीन गेल्यामुळे काय होतंय की बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले सुद्धा आम्ही बघितले, बऱ्याच मुलींचे संसार उद्ध्वस्त झालेले आम्ही बघितले, बरेच आई वडील रडताना आम्ही बघितले. तर मला जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडून येऊन हेच करायचं आहे की इथले जे काही अवैध धंदे आहेत त्यांना नेस्तनाबूत करून इथला जो तरुण वर्ग आहे त्याला त्याच्या हाताला काम द्यायचं आहे. तो जो काही बेरोजगार आहे त्याच्या हाताला काम देऊन त्याला इथला पूर्णपणे निर्व्यसनी करून त्याची चांगली म्हणजे त्याला सक्षम करण्याचं काम मला या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करायचं.
तुम्ही ज्या गावांमध्ये ज्या गावांचं नेतृत्व करायची इच्छा आहे तुमची, म्हणजे येणारी जी जिल्हा परिषदची निवडणूक आहे ती निवडणूक लढवल्यानंतर तुम्ही ज्या गावांचं नेतृत्व करणार आहात किंवा करण्याची तुमची इच्छा आहे त्या गावांसाठी तुम्ही काय योजना आखलेली आहे?
योजना आखलेल्या आहेत म्हणजे आता या मतदारसंघातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझे मी बघतोय काम करत असताना की जिल्हा परिषद शाळा ह्या बंद होण्याच्या मार्गावरती आहेत.
आणि सर्वसामान्य लोकांना आपल्या मुलांना शिक्षणासाठी जर पाठवायचं असेल तर त्यांची ऐपत ही जिल्हा परिषद शाळांपुरतीच आहे. कुठल्याही मोठ्या खाजगी शिक्षण संस्थेमध्ये फी भरून शिक्षण घेणं हे अनेक लोकांना जमत नाही. पण शिक्षण संस्था या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा बंद केल्यामुळं अनेक लोकांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे आणि शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळे ते व्यसनाकडे वळायला लागले. तर मला पहिल्यांदा इथलं जे काही खाजगीकरण चालू आहे, शिक्षणाचा जो काही बाजार मांडलेला आहे तो बाजार नेस्तनाबूत करून द्यायचा आहे. माझ्या निदर्शनास बऱ्याच वेळा असं आलंय की ज्या ज्या शाळांना ग्रँट मिळाले खाजगी, ते सुद्धा खुलेआम फी घ्यायला लागले. म्हणजे विद्यार्थ्यांच्याकडे फी वसूल करण्याचं काम घ्यायला लागले आणि पालक सुद्धा तिथं प्रामाणिकपणे फी भरायला लागले. म्हणजे कुठल्याही प्रकारचा म्हणजे माहिती या ठिकाणी या पालकांना नाही की बाबा एखाद्या शाळेला ग्रँट मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिलं जावं, ठराविक लिमिटेड विद्यार्थ्यांचीच फी घेतली जावी. पण हा कुठलाही कायदा किंवा ही माहिती नसल्यामुळे अनेक पालक या ठिकाणी फी भरताना मी पाहिलेत. तशा अनेक दोन-तीन शाळांवरती मी कारवाई देखील केलेली आहे शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. त्या शाळांमध्ये आता थोड्याफार प्रमाणामध्ये फीचं जे काही कमी हे आहे ते कमी रेटिंग कमी झालेलं आहे. तर नुसतं ती एक दोन शाळा नाही, तर माझ्या मतदारसंघामध्ये जेवढ्या खाजगीकरणाच्या शाळा आहेत त्या मला सगळ्या बंद करून या ठिकाणी इथलं जे काही शिक्षण आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मोफत शिक्षणाचा पाया रचायचा आहे आणि त्यासाठी माझा सगळ्यात मोठा प्रयत्न असणार आहे. दुसरी गोष्ट, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की आपल्या पट्टणकोडोली मतदारसंघाच्या बाजूला 5 स्टार MIDC आहे, जिला आम्ही सोन्याची चिडिया म्हणतो. पण सोन्याची चिडिया आमच्या काही उपयोगाची नाही, कारण मी बघितलं की अनेक नवरे व्यसनाच्या अधीन गेल्यामुळे इथल्या ज्या महिला आहेत त्या संसार चालवण्यासाठी MIDC मध्ये कामाला चालले आणि त्या कामाला MIDC मध्ये गेल्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो लोकांचा चुकीचा व्हायला लागलाय. त्यामुळे त्यांची मानसिकता सुद्धा ढासळताना मी बघितलेली आहे. तर या महिलांच्यासाठी MIDC मध्ये कामाला न जाता त्यांच्या नवऱ्यांना व्यसनापासून दूर करून त्यांच्या आणि महिलांच्या हाताला रोजगार देण्यासाठी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मला काम करायचं.
तुमच्या मतदारसंघामध्ये येणारं इंगळी नावाचं एक गाव आहे. तर इंगळी गावाला सातत्यानं पुराचा धोका निर्माण होतो. ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात प्रत्येक जो उमेदवार आहे तो आश्वासनं देतो. इव्हन आमदार असेल, खासदार असेल, प्रत्येक जण आश्वासनं देतात, परंतु त्याची परिपूर्ण योजना आखली जात नाही त्या गावाला पुराच्या धोक्यापासून सांभाळण्यासाठी, सावरण्यासाठी. तुम्ही याबाबत काय योजना आखाल?
मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की हे जे काय आहेत हे फक्त निवडणुकीपुरतं बाहेर पडणारी भेट आहे. त्यांना या जनतेशी किंवा यांच्या प्रश्नाशी काही देणे घेणं नाही. त्यांना फक्त सत्ता माझ्या घरात राहिली पाहिजे, माझ्यानंतर माझ्या मुलग्याकडे आली पाहिजे, या भूमिकेतून हे निवडणुकीमध्ये उतरतात. आणि आम्ही रस्त्यावरचा संघर्ष करत असताना आमच्या लक्षात आलंय की जनतेला 24 तास आपण वेळ दिला पाहिजे. जनतेच्या बऱ्याच समस्या आहेत, त्या जर तुम्हाला सोडवायच्या असतील तर जनतेपर्यंत पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे. आतापर्यंत जर तुम्ही बघितला तर उमेदवार काय होतात की निवडून झाल्यानंतर 5 वर्ष लक्ष देत नाहीत, परत निवडणुकीच्या आधीच फक्त 1 महिना ते लोकांच्या भेटीगाठी घेतात.
तर मला काय करायचं आहे की तुम्ही जसं म्हटलं की इंगळीमध्ये पूर येतोय, 100% पूर येतोय आणि प्रत्येक वर्षी त्यांना आश्वासन दिलं जाते. कारण मी माझ्या डोळ्यानं बघितलंय की ते पट्टणकोडोलीमध्ये येतात, उपरीमध्ये जातात, तळंदगे फाट्यावरती येतात. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांना जागा आसरा मिळेल त्या ठिकाणी ते येतात, आपले जनावर घेऊन येतात, आपला बोजा गुंडाळून तिथे येतात आणि त्यांचं जे काही हाल होते ते आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितले. तर माझी भूमिका एवढीच आहे की हा जो काही प्रश्न आहे, जो काही दरवर्षी पूर येतोय, तो 100% त्याचं सोल्युशन आपल्याकडे आहे आणि तो आपण करू शकतोय. फक्त आपल्याला या जनतेनं संधी दिली पाहिजे. कारण मला माहिती आहे की ते कशा पद्धतीनं थांबवता येते आणि मी आश्वासन देणारा नेता नाही, मी त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे उतरून काम करणारा नेता आहे. माझं सगळ्यात मोठं ध्येय तेच आहे. बाकीचं जिल्हा परिषद मधलं कुठलंही माझ्या मतदारसंघातलं काम थांबलं तरी चालेल, पण इंगळीला दरवर्षी येणारा पूर हा 100% त्याच्यावरती मी सोल्युशन काढून थांबवणार आणि इथल्या जनतेचं दरवर्षी जे काही हाल होते ते हाल मी थांबवल्याशिवाय राहणार.
तुमचा अजेंडा आणि तुमची भूमिका खूप चांगल्या रीतीनं आहे, परंतु तुम्ही कुठल्या पक्षातर्फे निवडणूक लढवू इच्छिता की अपक्ष, काय त्याविषयी काय विचार?
आता विषय असा आहे की आमची भूमिका आक्रमक असते. आम्ही वेळोवेळी काम करत असताना या ठिकाणी तुम्ही बघताय की आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये भूमिका घेतो. त्यामुळे अनेक स्थानिकच्या नेत्यांना असं वाटतंय की ज्यावेळी आम्हाला एखादा पक्ष संधी देईल त्यावेळी त्यांचं गावामध्ये जे काही अस्तित्व आहे ते अस्तित्व संपण्याची भीती त्यांना आहे. त्यामुळं आमच्यासारख्या लढाऊ कार्यकर्त्याची एखादी शिफारस एखाद्या पक्षाकडे करावी अशा स्थानिकच्या नेत्यांना वाटत नाही. आणि आम्हाला माहिती आहे की स्थानिकचे नेते म्हणजे गाव नाहीत, कारण सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये माझ्याबद्दल काय प्रेम आहे ते मी स्वतः बघितलेलं आहे. मी मागची जी काही ग्रामपंचायत निवडणूक आहे त्याच्यामध्ये मी स्वतः उभा राहिलो होतो. मला पॅनेलमध्ये घ्या म्हणून मी बऱ्याच पॅनेलवाल्यांच्याकडे गेलो, पण मी लढाऊ आहे, आक्रमक बोलतोय, मी यांच्यावरती वरचढ होईल म्हणून यांनी कुणी मला या ठिकाणी पॅनेलमध्ये घेतलं नाही. तरी सुद्धा मी माझा हक्क सोडला नाही. मी त्या ओपन भागामधून निवडणूक लढवली. बऱ्याच लोकांनी तुम्हाला सांगायचा मुद्दा त्याच्या म्हणजे सांगायचं म्हणून सांगतोय की त्यावेळी बऱ्याच लोकांनी पैज लावली होती की याला 50च्या वर मतं पडणार नाही. पण मी तुम्हाला शपथ सांगतो, त्या बाकीच्या पॅनेलनी पैसे वाटलं असतील, वाटलं पण असेल, पण मी एकही रुपये न वाटता ओपन मधनं त्यावेळी 380 मतं घेतलेली. म्हणजे इतकं प्रेम करणारे लोक माझ्यासोबत आहेत. मी कुणाकडेही असं म्हणतो नाही की मी तुम्हाला पैसे देतो आणि मला मत द्या. तर मी आजपर्यंत जे काही काम केले त्या कामाच्या प्रेमापोटी इथल्या जनतेनं मला माझा विजय दाखवलेला आहे आणि ते बघूनच या ठिकाणी ही जिल्हा परिषद लढण्याची माझी ताकद झालेली. माझं धाडस फक्त त्या गोष्टीमुळे झाले, तर मला माहिती आहे की पट्टणकोडोली, इंगळी, तळंदगे आणि चंदूर या गावातला जो काही सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य मतदार आहे, हा 100% माझ्या पाठीशी राहणार आहे. त्याचबरोबर आता पट्टणकोडोली गावचा पण निर्णय असा झाला आहे की गेल्या अनेक 20 ते 25 वर्षापासून आम्ही उपऱ्या लोकांना निवडून दिलं आणि ह्या उपऱ्या लोकांनी ना इंगळीचा विकास केला, ना त्या पूर परिस्थितीवरती काही उपाययोजना केल्या, ना पट्टणकोडोली गावचा विकास केला, ना तळंदग्याचा विकास केला. त्यामुळे आता गावानं असं ठरवलंय की उपरा उमेदवार न देण्यापेक्षा गावातलाच उमेदवार आणि गावातलाच चेहरा या ठिकाणी आपण निवडून देऊया आणि त्याचा देखील फायदा या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मला होईल असे मला वाटतं.
नक्कीच. हा जो उपरा उमेदवार हा जो शब्द तुम्ही वापरला, हा मागील काही काळापासून अनेक मतदारसंघामध्ये ही गोष्ट आपल्याला बघायला मिळते. जसं आपल्याच बाजूचा मतदारसंघ असणारा रुईमध्ये, इथे अनेक वेळा उपरी उमेदवार आणून झेडपीला उभे केले जातात. अशा अनेक ठिकाणी ही समस्या आपल्याला बघायला मिळते. तर याविषयी तुमचं स्पष्ट मत काय आहे? अशा पक्षांनी अशा उपऱ्या उमेदवारांना संधी द्यावी की स्थानिक लोकांचाच विचार सगळीकडे करावा?
नाही, मला आता एवढंच सांगावंच वाटते की एखाद्या घराचा जो कुटुंब प्रमुख असतो त्या कुटुंब प्रमुखाला त्याच्या घरामध्ये काय समस्या आहेत हे माहित असते. जर तुम्ही शेजारच्याला सांगितलं की माझं घर चालव, तर त्याला ते चालवता येणार नाही. त्यामुळे माझी पहिल्यापासून प्रामाणिक भूमिका आहे की इथले वरिष्ठ जे कोणी पक्षाचे पदाधिकारी असतील त्यांना सांगायचं या माध्यमातून की तुम्ही स्थानिकचा तुमचा जो कोणी कार्यकर्ता आहे, जो लढाऊ आहे, ज्याला समस्या लोकांच्या माहिती आहेत, त्याला एकदा संधी द्या. भले तो नौका असू दे, पण त्याच्यामध्ये काम करण्याची धमक असेल तर त्याला संधी द्या. तो पक्ष पण वाढवेल आणि गावाचा विकास देखील करेल. आणि आतापर्यंत काय झालंय की आमदारचा पोरगाच आमदार व्हायला लागलाय, जिल्हा परिषद सदस्याचा मुलगा जिल्हा परिषद सदस्य व्हायला लागलाय. आणि आम्ही फक्त आतापर्यंत झेंडा हातामध्ये घेतले, पण झेंडा सुद्धा घेत असताना आम्ही प्रामाणिकपणे घेतले. कधीही एखाद्या नेत्याचा प्रचार करत असताना त्याच्यामध्ये दुटप्पीपणा आम्ही केलेला नाही. पण नेत्यांनी सुद्धा कधी कधी कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याला सत्तेमध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
निश्चितपणे तुमची भूमिका समाजाला एक वेगळी दिशा देणारी आहे. पट्टणकोडोली मतदारसंघातून तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये निवडणूक लढवत आहात. आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा देतो.
मी सुद्धा आपला आभार आहे. तुम्ही मला बोलवत आहात, माझी मुलाखत घेतली त्याबद्दल मनापासून आपला आभार आहे.